द्यायचे मला ताई, खरं सांगतो. नाही इथं इथंच बोलायचं काय, इथं काही दलाल आम्हाला नाही आहे.
वैरे वैरे इकडं वय बाजूला बाजूला तो हे उघडं करायचं जाणून द्यायचं.
इथंच बोलायचं, काय बोलायचं इथं. हा बोल. नाही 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 तसं नाही करणार.
हं?
त्याची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याला बैल देणार नाही.
नोट તમારે તાબે वर चार पटीतली
हा हा नाही देत. पण अरे खरं ताई, पंच्याण्णव ला बैल मला घ्यायला नाही, खरं सांग.
काका फक्त भरोसा काढ, फक्त भरोसा काढ, तोन भरत दे मन मोकळी बळत देर पण मुतार मत
फक्त तू दोन बळत दे इकडे पुढे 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 शिकारी घे मोठा. दुसरी नोट दे, दुसरी नोट दे.
मोठी नोट, मोठी नोट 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 बदलो.
हा कोणती लागायचं?
पाचशे दा, पाचशे नोट दा.
पाचशे.
नाव सांग तुझं, नाव सांग.
नाव सांगा.
नाव सांगा आपल्या इकडे बा.
हिरामन राठोड,
हिरामन
हिरामान पुरं नाव का सांग तुझं?
हिरामन महारू राठोड.
हिरामन मानू राठोड.
हिरामान महारू राठोड. तीन वर्षापासून आपण त्यांना दर दर सीझन मध्ये चार पाच जोड्या देतोय.
बर बर.
बरोबर.
का बरं, कशासाठी? नाही नाही, पाणीची गरज नाही, एवढी अलर्जी आहे अजून.
हम्म.
बर बर, तुमचे पंच्याण्णव खोटे, माझे एक पाच खोटे. येते केवढ्याला
बोललो आता हे मी हे हे मी सांगितलं.
हिरामन भाऊ? पैसे रोख बी राहिले तर आम्हाला काही घ्यायला नाही रे. नाही ना, दलाखोर नाही, दलाखोर आणले नाही, दलाखोर नाही ना.
हा.
मी काय म्हणतो? नाही ना, सत्त्याण्णव नाही ना, सत्त्याण्णव ला नाट्य नाही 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 नाही.
रोख
बरं, एकच्या वर बोल. तू काय बोलला? तू काय नाही ना, नाही ना. अरे नाही हो सोयरा, या सत्त्याण्णव ला अठ्ठ्याण्णव ला बैल बरोबर का द्यायला?
मारे थाप मार रे.
बरं मी काय म्हणतो दादा, विकी दादा, हिरामन.
हा बोला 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 ना तुम्ही.
तुम्ही मारा. अरे बापरे, अरे अरे नाही ना, अरे मारला मारा द्या तुम्ही, मार.
जा.
अरे बरं, दोन मिनिटं दोन मिनिटं पाहिले बोलून दे द्या.
दोन मिनिटं बोलू तर द्या. हो देताय ना ते.
ए मारे थाप मार रे.
मारा.
असं आहे का? बरं थांबा ना, मी मारच थांबा.
द्या द्या मारून सेट. हा बर.
बरं, सदाचं म्हणणं आहे.
आजीने मारून दिली ताप.
हा बर बर.
आता हे पण व्यापारी आहे, हे पण आलेले आहे.
हा
हा
या हिरामन भाऊ इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या.
या इकडे या.
बरं, आता अशा माणसाची
हा
हा
आपल्याला मजाक नाही करायची.
बरोबर.
मनापासून आपण त्यांना दिलेले बैल सत्त्याण्णव हजाराचे हे बोलले म्हणून, नाही तर आपण बैल सत्त्याण्णव ला लाखाला बैल देत नाही.
दिलेले सत्त्याण्णव हजार. बरोबर. देत नाही.
बरं, मान्य दादा, मारायची थाप.
मारा हो तुम्ही.
एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार.
व मग घ्यायची ते, घे गाडी.
सत्त्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे.
हो ला तानाजी
द्या पैसे द्या.
शेठ झाला का व्यवहार?
हा झाला यावर, झाला यावर.
मावशी नाव सांगा, नाव सांगा. हा
मीराबाई सानप त्यांच्या हाताने दिलेले, फक्त सत्त्याण्णव हजाराचे बैल दिलेले. द्या भाऊ पैसे.
भूषणची आजी सानव.
आहे हो आहे जा.
फेमस झाले त्यांनी.
अहो गिरे आता काय सांग,
पहिला व्हिडिओ काढला होता न्यायडोंगरी बाजाराचा.
अरे घ्या ना गाय तिकडे बाहेर घ्या ना.
नाव सांगा.
चांगदेव नाव सांगा तुमचं पूर्ण.
नाव सांगा आपल्याला.
चांगदेव राजाराम चव्हाण, न्याय डोंगरी.
कुठले आपण राहणार?
चांगदेव राजाराम चव्हाण या डोंगरीचे.
न्याय डोंगरीचे. बरोबर
हे दोघं एकदम मोरा मुकरदम आहे दोघं बी.
बरोबर.
हे बंडू नाना आहे आणि चांगदेव रामा ना
हा बरोबर.
चांगदेव राजाराम.
राजाराम.
राजा बरोबर.
बरं, ते नव्वदला मागताय, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो. मी एकवीस बोललो होतो, एकवीसचे डायरेक्ट एक दहा बोललो.
तोच घेतो. एक दहा बोलले.
बरं बोला बरं चांगदेव भाऊ, बोला बोला पटक्यात काय आहे? नाही घ्यायला बी नाही पंच्याण्णव ला, खरंच सांगतो, पंच्याण्णव ला घ्यायला बी नाही. धडधड करू नको, पहिला गॅरंटीचे. हा बरं एक दहाला,
एवढ्या एवढ्या जाणले तेवढ्या नाही तुला.
बरं एक पाचला.
ते नाना वणी केली मी तर साडे पटवले नाना म्हणे.
अहो वनीला साडे वनीला बैल आहे का कुठं घ्यायला? मला घ्यायला नाही येते.
छोटा बी द्या पहिला
करा ना साडे.
साडे
माहिती आहे मला सगळं.
बारीक शेंडे
आती पाचला बैल आहे.
चार बैल आहेत ना.
पेटीनावर बोला भाऊ काहीतरी.
अरे इथं थांबते का?
धर म्हणून. करा जाऊ दे.
बर
बोल भाऊ काहीतरी. नाही थोडं मागे घ्या ना.
बरं बोला बरं, केवढ्याला घ्यायचे केवढ्याला?
वणीला सांगितलं
अरे वनी दिंडोरीला मला घ्यायला नाही बैल, बैल गॅरंटीचे.
द्या नोट दोन
नाही तर राहिलं भाऊ मग.
बोलू का? पटलं देतील ना सोडविशी. धर तुझी नोट मग जाऊ दे.
एक पाचला नाही. बरं ही तुमची नोट पंच्याण्णवला आणि एक लाखाला नाही.
ही जोडी मागितली का शेठ? का हो शेठ?
हा ही जोडी मागता पंच्याण्णवला, पंच्याण्णवला मागता, एक पाच सांगितले आपण फायनल.
पंच्याण्णवला.
एक लाख पाच हजार सांगितले.
हो
व्यापार नाही घेतले.
छोटू शेठ,
हा याच्या जोडीला लागतो.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आपण आता सहा जोड्या आणलेल्या आहे.
सहा जोड्या आणलेल्या.
यांचे सांगायचे एक पाच आहे, पण हे फायनल पंच्याऐंशी ला सोडून देऊ आपण. हो फायनल पंच्याऐंशी हजारला, पंच्याऐंशी पंच्याऐंशी ला सोडू फायनल.
फायनल पंच्याऐंशी हजाराला. बरोबर.
सोड ना सोड रे, जरा बाजूला होऊन जा दादा.
पंच्याऐंशी हजारला फायनल द्यायची.
पंच्याऐंशी पर्यंत येणार आहेत मित्रांनो.
सांगायचे यांचे एक पाहिजे, पण फायनल पंच्याऐंशी ला हे दोघं जोड्या.
बरोबर.
ही एक जोड आहे मित्रांनो, बघू शकता.
मा नागे लागे आलो कोणी हमने ना हमने देर है.
हा बोल.
हा एक पाच के पंच्याऐंशी थाप मारायचं फक्त, बोनी करेल करण.
पंच्याहत्तर मार.
हा पंच्याहत्तर आणि ऐंशी मत मागो, ऐंशी बी मत मागो, फक्त देर कधी देता. हा कांतीलाल कांतीलाल बाहेरच गाडी आणायचं नाही. हा मारू थाप. हा हा कोण दे रो? ऐंशी ला मागताय ते, मागू द्या.
ऐंशीला मागताय का ते?
जो कमी मागतो तोच घेतो.
मागू द्या, मागू द्या. तो घेतो.
डायरेक्ट फायनल पंच्याऐंशी आकडा दिलेला बैला बी बघ ना भाऊ.
बरोबर.
कुठे गेले कुठे गेले बैला? थांब नाही तू,
आम्ही देखणी बघा.
जागाच नाही रे इथं बरोबर.
कुठं कुठं जाणार घेऊन?
म्हणून चालू
आमच
दे नोट,
वर नोट काय करतो?
हो एकेर बोलतो आम्ही.
दे नोट द्या, नोट द्या. हा हा कोण दे रो मग पचास पंचावन्न धर नोट धर.
बोल एक
एवढी अरे अंगा, एवढी अंगा ऐंशीला मागताय हे.
ऐंशी ला मग
हा मागू द्या.
ऐंशीला मागताय काय? मागू द्या.
हा उ पचास आणि पंचावन्न हे दोघं जोड्या पंच्याऐंशीच्या भावाच्या द्यायचे,
बरोबर.
दोघं जोड्या पंच्याऐंशीच्या भावात.
फायनल पंच्याऐंशीच्या भावाचे.
का नोट डाव.
खलील भाई नमस्कार. नमस्कार. जोड्याला भारी हा.
जोडा आणलेत ना भारी टायरच्या, टायरच्या जोड्या आणलेत ना.
एक नंबर जोड आहे हा, खतरनाक जोड आहे. आणि तुम्ही बी भारी व्यवहारमध्ये.
बस हा ठेवायचे नाही आता.
पंच्याऐंशीच्या भावाच्या दोघं जोड्या देणार आहेत मित्रांनो.
ऐंशी बरोबर,
बघू शकता दोघं जोड्यांची क्वालिटी कशी आहे. दाताला करतात की पुरे होऊन गेलेले मित्रांनो.
दाताला पूर्ण आलेले आहेत.
बघू शकता आपण क्वालिटी कशी.
हो हो हो,
सत्तर हजार.
कितला कमी करस?
अय छोटू भाऊ, छोटू भाऊ, अरे इकडे नोट आपली घेऊन तिकडे वाट.
कितला
चालू चार नोटा, चार नोटा,
थांबा थांबा.
चार नोटा खाली बंद देना के
फालतू
फक्त सत्तर हजार.
इकडे दोन कमी सत्तर दिले डायरेक्ट.
नाही, फक्त शब्द जायले तुमले मारा नाही का ताप.
दोन कमी सत्तर धर, मारा थाप.
इकडे द्या नोट, इकडे नका देऊ.
मार दोन, अय मार दोन काय मार.
दोन कमी
नाही नाही, सत्तरच घेईल.
अरे मी काय म्हणतो, किती बोललो?
छोटू भाऊ जबान.
नव्वद पंच्याऐंशी साठ.
जाऊ जाऊ दे.
नाही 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 हो.
हा जाऊ दे रे.
ऊपर
अरे इकडे पैसे रोख आहे. काय किमता करते यार तुम बैलो बे.
इधर सत्तर रोख देणार आहे हो.
रोखायचे नाही बी.
सेठ सत्तरला दिला का?
एक कमी झाले ना पण.
सत्तर सत्तर.
हॅलो.
चल चल.
हा समजील काय
ते पिसारता ना.
समजील तो रोख बी त्याला भेटतील.
थांबा दोन मिनिटं,
अय वरून ना, काय सुपर आता करताय चल काही
दोन मिनिटं थांब ना. काय करा ना,
अय अय तू आपली गाडी करू गाडी
उचलून टाकायचं ना.
थांबले रे आता रे जाग्यात तर थांबव रे त्यांनी.
ए, रोकण्याची बोली बरं, दुसरे गिऱ्हाईक जायला बरं.
इकडे बी मागून आले मग कसं आहे?
चांगला रोकडा व्यवहार पण तुझ्यामुळे दिले बैल.
हॅलो, थोडा बाजार
आव ना पैसे आण ना,
बाजार तुम्हाला नंतर
काय आपली सर्वात काय झाले गिनात का?
रोख आहे, रोख आहे. हा नाही रे, पक्का
सामाना दी राहणार तू.
पक्का इसार तर द्या.
हिसाब देणार रे.
पक्काचा तिथं गेलं ना रे, त्यांना बोलून ठेवलं त्यांच्या खिशात पैसे.
काय इचार दी द्या.
मग काय इचार देऊन द्या डायरेक्ट.
हे दुसरे बी गिऱ्हाईक आहे.
आपण मुकरदम खिशात आहे, त्यांच्या खिशात आहे. आमच्या मुकरदमाला बोलवलं आलं.
कोण आहे मुकरदम?
पक्का हिसाब देऊन दे, बैल बाजू बांधून दे.
तू.